लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत निवडणूक कर्तव्यावर नियुक्त करण्यात आलेल्या इतर लोकसभा मतदारसंघातील मतदार असणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी मतदान करण्यासाठी मतदान केंद्राची सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत भारत निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत. त्यानुसार 94 हिंगोली विधानसभा मतदारसंघांतर्गत निवडणूक कर्तव्यावर असलेल्या इतर लोकसभा मतदारसंघातील मतदार असलेले जे अधिकारी कर्मचारी फॉर्म क्रमांक 12 भरून दिलेले आहेत, त्यांना मतदान करण्यासाठी दिनांक 21 ते 24 एप्रिल 2024पर्यंत सकाळी 9 ते सायंकाळी 5 दरम्यान उपविभागीय अधिकारी हिंगोली येथे, तसेच दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी लिंबाळा येथील शासकीय तंत्रनिकेतनमध्ये सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या सुविधेचा लाभ निवडणूक कर्तव्यातील इतर सर्व मतदारसंघातील मतदार असलेल्या अधिकारी कर्मचारी यांनी घ्यावा, असे आवाहन हिंगोलीचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार नवनाथ वगवाड यांनी केले आहे.